बातमी बीडमधून. बीडमध्ये Raj Thackeray यांचे फलक झळकले आणि या फलकावर Raj Thackeray यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. Raj Thackeray यांच्या या फलकाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. याआधी अनेक नेत्यांच्या फलकांवर भावी मुख्यमंत्री असे असा उल्लेख होता आणि आता Raj Thackeray यांच्या फलकावर सुद्धा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे, त्यामुळे या फलकाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray आज बीडच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यांच्या स्वागताचे बॅनर बघू शकतो माझ्या पाठीमागं. या बॅनरवर श्री Raj Thackeray यांचा भावी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा जो आहे तो उल्लेख करण्यात आलेला आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे काही दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांना मराठवाड्यामध्ये ते दौरा करतायत. पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून Raj Thackeray जे आहेत ते दौरा करताना दिसत आहेत आणि यामध्ये तर आता भावी मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्रामध्ये भावींची संख्या प्रचंड वाढताना दिसते. आता त्याच्यामध्ये अजूनही एक म्हणजे Raj Thackeray यांचं नाव जे आहे ते पुढे येताना दिसते. बघू शकतो कशा पद्धतीने कार्यकर्ते उत्साही आपल्याला या बॅनरच्या माध्यमातून दिसते. हिंदू जननायक महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री श्री Raj Thackeray यांचं माजलगाव नगरीत हार्दिक स्वागत असा मजकूर जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी लावलेला आहे. मोठ्या उत्साहामध्ये माजलगाव आणि बीडचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मात्र आता Raj Thackeray काही वेळातच बीडमध्ये दाखल होणार आहेत आणि त्यानंतर कार्यकर्त्यांच्या बैठकी घेऊन बीड आणि मराठवाड्याची परिस्थिती आहे ती जाणून घेणार आहेत. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.